बेळगाव इथल्या दैनिक तरुण भारत संवादानं आपल्या कक्षा रुंदावत विविध आवृत्तीच्या माध्यमातून वाचकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. या दैनिकानं Kolhapur आत पदार्पण केल्यानंतर तब्बल तीन दशकाहून अधिक काळ वाचकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. आज या दैनिकाचा वर्धापन दिन शाहू स्मारक भवनमध्ये पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दैनिक तरुण भारतवर शुभेच्छांचा वर्षाव केला. दैनिक तरुण भारतच्या Kolhapur आवृत्तीचा एकतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त शाहू स्मारक भवनमध्ये कार्यक्रम पार पडला. श्रीमंत शाहू छत्रपती यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पर्यटन उद्योगातील बदल, भविष्यातील संधी या विशेष अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. यानंतर तरुण भारतचे संपादक जयवंत मंत्री, उदय खाडिलकर, निवासी संपादक मनोज साळुंखे यांची मान्यवरांनी भेट घेऊन वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. कणेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी, खासदार dhananjay mahadik, पालकमंत्री हसन मुश्रीफ, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार संजय मंडलिक, आमदार पी एन पाटील, प्रकाश आवाडे, जयश्री जाधव, प्राध्यापक जयंत आसगावकर, केडीसीसीचे संचालक भैया माने, कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित कदम, माजी नगरसेवक आशिष ढवळे, राजसिंह शेळके, विजय सूर्यवंशी, ईश्वर परमार, प्रदीप उल्पे, वैभव माने यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी मुख्य प्रतिनिधी संजीव खाडे, विशेष प्रतिनिधी सुधाकर काशीद, राहुल शिंदे, आनंद साजने, मंगेश जाधव, सचिन बर्गे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.